तरी मला नाही मम्मी मला भुका लागली त्या पाठीशी काय तर करून दे, आणि जर मला म्हणला तर मग काय करणार?
मग तू हात कोण द्यायचं कळत नाही.
लेकरांवर काय सुटते? तुला कांदा पोह आणायला लावतो.
तुमचं कांदा पोह तुमच्या खिशात ठेवा, मला नका सांगू, कळलं का?
मम्मी
बोलू नको आता काय.
लय बोलू नको.
बघा इथं
बघा कविता ताईच्या बहिणीनो, घरात लागतंय ती बाजार आणाय पाहिजे का नको?
ठेव का,
मी आणलेला बाजार हिला पटत नाही, इथनं पुढं ही जी बाजार करायचा.
ठेव का, ठेव ही मटकी, तुरीची डाळ हम्म दाखवते. बघा ही साखर, बघा एक किलोचा निर निरम्याला काय ढिलं मीटर नाही, साबणा, निरमा, कोलगेट, अजून काय बरं. ही
तर ही एक डझन साबणा आणि निरमा ही आणलेलं हिला पटलं नाही.
ही पण मला पटलं नाही. मोठी टूप आणायची असती, ही पण मला पटलं नाही. बारक्या टूप आणल्या ही पण पटलं नाही.
हम्म.
ही पण पटलं नाही मला, बारका आणणार त्याचा चार रंगत नाही. ही मी आणाय सांगितलं नव्हतं, ही आणलं कशा पाय, ही पण मला पटलं नाही.
हम्म. हम्म.
त्या साबणा ही मी जे सांगितलं होतं तेवढं ही तिथं आहे त्या ह्या वस्तू.
म्हणजे ज्या सांगितलेल्या वस्तू होत्या ती एवढ्या तुझ्या वस्तू आहेत त्या, आणि न सांगता ह्या वस्तू मी आणलेल्या.
हम्म हम्म न सांगता ही का आणलं?
दादू जाताना न साबणा सांगितले होते का?
हा साबण सांगितली होती,
पण किती सांगितलं?
निरमा सांगितलं होता का?
निरमा पण सांगितलं होता.
काय ग किती खोटं बोलायचं किती असतंय?
निरमा साबण आवाज पण किती आणते ती निरमा साबण, पिशवी भरून आणते ती निरमा साबण.
थांबा
काय ठिक भरून आणलंय?
मम्या पप्पा निरमा सांगितलं होतं ना एक किलो किती आणलाय?
हा एक किलोचाच आहे.
हा मग एक हित साबणा सहा सांगितलं होत्या.
हा मग त्यातले सहा काढ, सहा बाजूला ठेव, साठ रुपये दे येतील तिला.
हा
एवढे तू
ती घे, पप्पाला भांडू नको तू. कोलगेट टोप सांगितलेली एक.
तर हिनं बाजारला जाताना सांगितलेला बाजार आणलाय बरोबर, फक्त एवढंच झालं की साबणा जरा स्वस्त भेटल्या म्हणून एक डझन आणल्या. तर ही जी काय म्हणते ती तळ पाहिजे मस्तकाला गेली की साबणाच नुसत्या पिशवी भरून आणल्या. कुठं बारा साबणात पिशवी भरती का सांगा तुम्ही? आणि एक किलो निर्म्यात जीएस पुडा आणाय सांगितला होता, ती मिळाला नाही. ही बारका आणलाय म्हणून तळ पाहिजे मस्तकाला गेली हो, बाकी कारण काय नाही.
अहो काय साखर सांगितली होती, साखर घेतली कमी असं जादा असं. ती काय म्हणली का साखर जादा आहे कमी आहे.
साखर लगे उचलून घेतली. जीएस पुडा पटला नाही हो. का पटला नाही तर बारका आहे.
रंगत नाही.
ती बोलतय त्याला हे करायचं सवरायचं नाही कळणार.
आणि आणल्याला पुढं काय त्यात पण एकच असते ना त्याची पावडर.
आजी एस कंपनीच आहे, मोठा आणला बारकाला एकच चहा होतोय, एकाच क्वालिटीचा होतोय.
एकच येतो ना. हा
इथं फक्त मोठंच पाहिजे हो, बारका आणलं की रंगत नाही. पुढल्या बाजारात तुला सांगितलंय ना, चहाचा पुडा आणत नाही म्हणजे आणत नाही.
अहो त्यात अजून पाचशे टाकलं असतं तर पन्नास किलोचं गव्हाचं ठिका आलं असतं. का तुम्ही विचार करत नाही आवा?
मग तुला खायला लागत नाही का ही ही वस्तू लागत नाही त्या खायला? हा
नाही मीच खाती एकटी वस्तू. काय बोलताय अव तुम्हाला तुम्हाला तर पटतं का वस्तू लागत नाही त्या?
मला सांग, ही मटकी आपल्याला खायला लागत नाही का? तूर लागत नाही, ही साखर तेवढी आम्हाला लागत नाही, ही एक आम्हाला लागत नाही, ही आमच्या बिनउपयोगीच आहे. आणि ही ही वस्तू आम्हाला लागणार आहे ते ह्या पापड्या हा कोणचं लागत नाही. पावसाळ्या दिवस आहे तर कपडे पो लेकरं शाळेत नेताना चिखलातनं गाडीवरनं घाण होते ती, धुया साबणं लागत नाही ते, दररोज लेकरांची कपडे धुया लागते ती. हा
कांदा पोहा आणलं नाही तर गव्हाचं ठिका आणलं नाही, गहू नाही तर गव्हाचं ठिका आणलं नाही, नुसतं ह्या डाळी फोडून खायच्या त्या डाळी आणि हे साबणा.
येऊन जाऊन कांदा पोहच तेवढं राहिलंय. काय करायचं माहित आहे, डाळी जर खराब झाल्या तर साबणानं स्वच्छ धुवून काढायच्या ग, आणि मग भाजी बनवायची.
कोलगेटची टूप मोठी आणायला सांगितलं, तिची बारक्या टोपा घेऊन आला. अहो, कुठलंच नीट करत नाही तुम्ही, कशी पास करताय हा?
कोलगेटची बारकी टूपच चांगली, मोठी असली किती घ्यावं काय कळत नाही.
ही वाटाणा ही वाटाणा ह्या पिशवीत सगळं सांडलंय, तेलाची तेल पण सांडलंय का ही बहुतेक.
तेलाची एक पॅकिंग फुटली
म्हणजे सगळं वाटोळ आहे तुमच्यापाशी, सगळं काय नीट नीटकं नाही.
तर संजय सुप्रीम तेलाची येताना पिशवी एक फुटली बरं का, त्यामुळे ती
एवढं टेन्शन आलंय, एवढ्याला पैसे घालवले तर पिशवीच्या बुडाला सुद्धा बाजार नाही.
सांडलं
मला दोघं तर या
नाही. आता माझ्या घरचीच कंपनी आहे, सगळं स्वस्त आहे. काय स्वस्त आहे सांग की.
उगाच पाठवलं तुम्हाला, माझं डोकं आउट झालं इथं, उगाच पाठवलं नसतं पाठवलं.
हा बरे तू बाजार करून डसकं लावत असल्यागत लागली कालवा करायला, आणि ते पापड्या उचलून आपटून आपटून चुरा करायला लागली. मी सांगितले डाळी दुळी सगळं आणा म्हणून वाटानं.
पण ही मी तुम्हाला किती वेळा सांगितलंय, ही तुपा तेवढ्या मोठ्या आणत जावा, ही आपल्याला जास्त लागतंय. जी वस्तू जास्त लागते, जी मोठी आणायला सांगितली ती आणली ती बारक्या बारक्या. आणि साबण मध्ये
अहो त्या वस्तूचं निमित्त आहे नुसतं, त्या वस्तूचं निमित्त आहे.
ही तर ही
निमित्त कशाचं आहे सांगू का?
ही
ही लागतं आपल्याला मोठं, ही आणलंय बारक, त्यामुळे इथं ताया पिटली, बाकीचं कारण काय नाही.
ही ही साबणा खा म्हणा आता महिनाभर तोडून शिना साबणाच.
खा घे, सुरुवात आताच कर.
काहीच बाजार नाही अहो, कसं काय आणलं नाही तुम्ही, कांदा पोह्यात नाही तर काय नाही.
हे बघ, तू दिलं होतं तेवढं पैसे सगळं संपलं, कुठनं आणू कांदपू? तू सांगितलं होतं तेवढाच बाजार, दादोईनं बाजार सांगितलेलं तेवढा करेक्ट आणलाय का नाही?
हम्म फक्त ती पापड.
पापड तेवढं एक्स्ट्रा आलं. आणि दुसरी गोष्ट, हिचं कांदा पोह तेवढं राहिले तर बाकी काय नाही.
पोरासनी पाव आणायला सांगितलं होतं, सकाळ सकाळी पोरं खाऊन जाते, ती पाव सुद्धा आणलं नाही का तुम्ही?
पाऊस त्या दुकानात नव्हतं.
दुसरी दुकानं नव्हती का? दुसरी दुकानं नव्हती का तुम्हाला? दुसऱ्या दुकानात नाही एका
एकाच दुकानात बाजार करतोय तू, दुसऱ्या एका एका वस्तूला सतरा दुकानं फिरायला लावत जाऊ नको.
काय आणायचं नाही, चटणीवर भाकरी खायच्या सगळे निसत्या.
ज्याला चटणी सोसत नाही त्यानं तर पहिल्यांदा खायची, आणि इथनं पुढं चहाची पावडर आणि साखर म्हणून घरात दिसली नाही पाहिजे.
होय, तुम्ही म्हणता अं, काय घरात आणाय नाही, काय सुधी नाही, मग पीठ कशाला आणताय भाकरीचं मग?
हा
हा.
आम्ही आणतच नाही. तुम्हाला शाळेला जावं लागतंय, चार चौघात जाताय, डबा द्यावं लागतोय म्हणून आणतोय. पण इथनं पुढं हिला चहा पावडर आणि साखर आणणार नाही म्हणजे नाही.
ठीक आलं असतं पन्नास किलो गव्हाचं,
होय रे दा ओमबाई, हजार रुपये ठीक येतं का पन्नास किलो?
माहित नाही मला ते. ठीक आहे.
अजून पाचशे टाकलं असतं पंधराशे ठीक आलं असतं, माहित आहे?
नाही बरोबर आहे, गहू तुझ्याच घरी पिकलाय, पंधराशे लगेच तुला ठीक पळतच न्या म्हणते ती. आणि ती पंधराशेच गव्हाची ठिका आणलं असतं, ही लागत नाही परत. ही बेसन लागत नाही, मटकी लागत नाही, साखर लागत नाही, चहा पावडर लागत नाही, कोलगेट दात घासायला लागत नाही, साबणा कपडे धुवायला लागत नाही.
मम्मी,
त्या
अ, तू साबण आला म्हणून तशी करते काय?
अरे मग काय, अरे कांदा पोह नाही तर तुम्हाला सकाळ सकाळ पाव खायला काय लागते ते बिस्किट काय सुद्धा आणलं ना, नुसतं साबणा निरमा आणि आता आली घाला डोक्यात आमच्या.
अ, ते लागत नाही का? हा, लागत नाही ती.
नाही तर सकाळ तरी मला नाही मम्मी मला भुका लागली त्या पाठीशी काय तर करून दे, आणि जर मला म्हणला तर मग काय करणार?
मग तू हात कोण द्यायचं कळत नाही.
लेकरांवर काय सुटते तुला? कांदा पोह असा दुधाला गेल्यावर पोरांना आणायला लावतो.
तुमचं कांदा पोह तुमच्या खिशात ठेवा, मला नका सांगू, कळलं का?
मम्मी,
बोलू नको आता, काय
लय बोलू नको, खिशात ठेवते ती काय कांदा पोह?
मम्मी,
बोलू नको म्हणलंय ना.
अगं आंबुलमाळ्यातनं जाऊन आणा येईल ग. आ ती काय आणि काय काय आणायचं पप्पा, ती पाव, ती बिस्किट आणि ती काय ते कांदा पोहा ते आणा येतील दुकानात जाऊन दुधाला जाता जाता.
कांदा पोह
करा अभ्यास गपचूप, लय बापाची कडवडू नको,
होय होय. माझा पप्पा मी ऑर्डरच
तू गपचूप अभ्यास कर म्हणलंय, पुढचं बोलू नको.
कर करतो की मी, झालाय ना मग थोडं राहिलाय करतो की मग.
कर काय अभ्यास गपचूप कर म्हणले.
हं. करतो पण पप्पा नीट का तू पप्पा संग का भांडती? हा, तेवढं आणलं म्हणून कधी नशिबात असतं ते होतं, तुझ्याकडनं होत नाही कधी.
तुझ्याकडनं चुका होत नाही ते का?
नशिबात असते ते होतं म्हणतंय.
बरोबरच आहे त्याचं. एखादी गोष्ट विसरली असेल, एखाद्या गोष्टीला पैसे नसतील.
तुझ्या पण ध्यानात राहत नाही.
हा, आणि हे आपल्या घरात मेन काय करते सांग? आता ही डाळी दुळी हे काय आणलेले एखाद्या भरणीत भरून ठेवले तर त्या किडं लागोस्तोर भुंग लागोस्तोर अजिबात काढत नाही, आणि काढायची आणि फेकून द्यायची.
काढत नाही फेकून.
ही एवढं काम सोपं करते का नाही?